माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण उसाला मध्यम भर कधी घालावी, कशी घालावी या संबंधीचा व्हिडिओ पाहत आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमच्या नवनवीन व्हिडिओंचं आपणास नोटिफिकेशन येईल. चला तर मग पाहूया उसाला किती प्रकारे भर घालतात, आपला उसाला बाळभर कधी घालावी, कशी घालावी या संबंधीचा यापूर्वीचा व्हिडिओ जरूर पहा. शेतकरी बांधवांनो, जेठा ऊस कापल्यानंतर उसाला नवीन फुटवे येतात, त्या दरम्यान बाळभर घालत असतात. त्यानंतर फुटवे पुरेसे झालेत म्हणून मध्यम भर घालतात. आता साडेचार फुटी सरी असेल तर किती फुटवे ठेवायचे? साधारणतः साडेचार फुटी सरी असेल तर एका सरीतील दहा फुटा अंतरावर पंचेचाळीस ऊस असावेत असे शास्त्रज्ञ सांगतात. त्याप्रमाणे आम्ही करत असतो आणि शेतकऱ्यांनाही सजेशन देत असतो. चार फुटी सरी असतील तर चाळीस ऊस असावेत. दहा फूट आधेमध्ये कुठेही जर मोजले तर चार फूट सरी असेल तर चाळीस ऊस असावेत. साडेचार फुटी सरी असेल तर पंचेचाळीस ऊस असावेत. पाच फुटी सरी असेल तर पन्नास ऊस असावेत. सलग सरी कुठेही दहा फूट अंतर एकरामध्ये पाच, दहा, पंधरा, वीस ठिकाणी आपण अंतर दहा फुटाच्या अंतराने ऊसाची संख्या मोजायची आणि त्यामध्ये मी सांगितले त्याप्रमाणे एवढी संख्या झाली की मग मध्यम भर घालायची असते. वास्तविक पाहता अनेक शेतकरी मध्यम भर घालत नाही, डायरेक्ट पक्की भर घालतात. त्यामुळे ऊसाची संख्या नियोजन होत नाही, जेठा ऊस मोडला जात नाही, त्यामुळं इतर ऊसाला ते ऊस वाढू देत नाहीत. तर शेतकरी बंधूंनो, साधारणपणे ऊसाला मध्यम भर घालत असताना किंवा भर किंवा बांधणी किंवा ऊस फोडणं म्हणतात, असं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळा शब्दप्रयोग वापरला जातो. तर या ठिकाणी ऊसाला मध्यम भर घालत असताना साधारणतः संख्या ऊसाची आपली पुरेशी झालेली आहे असं मोजल्यानंतर लक्षात आल्यावर हलकीशी पण बाळभरपेक्षा जादा आणि पक्क्या बांधणीपेक्षा कमी, म्हणजे नवीन फुटवे येणार नाहीत अशा प्रकारची मध्यम प्रकारची, म्हणजे साधारणतः पन्नास टक्के माती या मध्यम भरीमध्ये लागली पाहिजे. आणि ही भर लावत असताना अनेक शेतकरी बघा, आपण या ठिकाणी इथं ॲरो मध्ये पाहू शकता, या ठिकाणी बघा मध्ये थोडीशी जागा राहिलेली आहे, गव्हाण राहिलेली, आणि बाहेरच्या बाजूला बघा ऊसापासून या ठिकाणी पाहू शकता इथं ऊस आहे आणि इथून इकडं अशी थोडी जागा राहिलेली आहे. अशा प्रकारची मध्यम भर घालायची पुढच्या फोटोमध्ये आपल्याला पाहायला मिळेल. आणि साधारणतः ऊस आपला बघा, ऊसाची उंची तीन ते चार फूट झाल्यानंतर मध्यम भर घालायची आहे, म्हणजे कांडे सुटलेले असतात, तीन चार तीन चार कांडे आलेले असतात. त्या दरम्यान म्हणजेच ऊसाच्या वाढीच्या टप्प्यावर जमिनीच्या सुपीकतेवर, जमीन हलकी भारी, शेतकऱ्याची कशी जमिनीची सुपीकता आहे त्यावर ही मध्यम भर घालायची असते. या पुढचा फोटो पाहू शकता बघा, या ठिकाणी आपल्याला दिसू शकते बघा, पूर्ण भरलेलं नाही, इथं ऊसाच्या मध्ये साधारण गव्हाण आहे, म्हणजे अंतर ठेवलेलं आहे, माती पूर्ण भरलेली नाही या ठिकाणी, याला गव्हाण म्हणायचं. मध्यम भरीच्या वेळी मध्ये थोडं अंतर राहिलं पाहिजे आणि बाहेरच्या बाजूला जो भोंडा असतो किंवा वरंबा असतो तो वरंबा फोडायचा आणि त्याची माती बाजूला लावायची. तर आपण तिसराही फोटो पाहू शकता, या ठिकाणी पाहायला मिळतंय बघा, वेगवेगळ्या ठिकाणी पहिल्या फोटोमध्ये आपण पाहू शकता बघा, या ठिकाणी जो वरंबा होता तो फोडलेला आहे आणि सपाट झाल्यासारखा दिसतोय. तर पुढच्या फोटोमध्ये बघा आपणाला त्याच पद्धतीनं सपाट झाल्यासारखं दिसतंय. मात्र या ठिकाणी बघा बऱ्याचशा शेतकऱ्यांची सरीची रुंदी कमी असल्यामुळं अशी मातीची शीग लागते नंतर पक्क्या भरणीच्या वेळी. तर असं न करता साधारणतः ऊसाच्या दोन्ही बाजूनी सपाट असं झालं पाहिजे, अशी शिग लागल्यासारखं दोन्ही बाजूनी अशी शिग लागल्यासारखी भर घालायची नाही कधी, असं सपाट झालं पाहिजे आणि याच्यामध्ये ऊस असायला पाहिजे. आता मी हाताने दाखवतोय तुम्हाला बघा, अशी सरी वरचा जो बांध आहे किंवा भोंडा आहे किंवा आपण जी भर घालतो ती अशी सपाट झाली पाहिजे आणि मध्ये ऊस पाहिजे. हे पक्क्या भरणीच्या वेळी असतं. तर मध्यम भरीच्या वेळी अशा प्रकारे भर घालायची, जेणेकरून ऊसाची संख्या मर्यादित करण्यासाठी आपणाला मध्यम भर घालायचे आहे. आता हे घालताना खत मात्रा आपल्या माती परीक्षणानुसार किंवा अनुभवी जे शेतकरी आहेत की ज्यांचं उत्पन्न आडसाली ऊस असल्यावर शंभर टनापेक्षा जास्त निघतं आणि खोडवा असेल तर साधारणपणे पन्नास टनापेक्षा जास्त उत्पन्न ज्या शेतकऱ्याचं निघतं अशा शेतकऱ्याचा सल्ला घ्यावा. नसेल तर अभ्यासू शेतकऱ्यांचे काही व्हिडिओ आहेत ते पाहावेत, नसेल तर शास्त्रज्ञ जे सांगतात त्याप्रमाणे करावं. शेतकरी बांधव इतरांचं मार्गदर्शन भरपूर प्रमाणात घेत नाहीत, सर्वांनी मार्गदर्शन घ्यावं, माहिती घ्यावी, व्हिडिओ इतरांना पाठवावेत. अभ्यासू युट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ आपण जरूर पाहावेत. आता ही भर दिल्यामुळं काय होतं बघा, ऊसाची वाढ चांगली होते आणि ऊसाच्या उत्पन्नामध्ये सुद्धा वाढ होते. आपणाला हवं तर काय, ऊसाची वाढ चांगली झाली पाहिजे, हे तर वाढीचं वय आहे. आणि अतिशय महत्वाचं, ऊसाचे लागणीपासून एकशे वीस दिवसापर्यंत अतिशय फार महत्वाचा काळ आहे की या काळामध्ये ऊसाला कोणत्याही प्रकारचा ट्रेस येऊ देऊ नका, पाण्याचा ताण येऊ देऊ नका किंवा अति पाणी पण देऊ नका. त्यानंतर आपण जर मध्यमभर घातल्यानंतर ऊसाला पाणी देणं सोपं जातं आणि एक महत्वाचा फायदा होतो की तण काढणं सोपं जातं. आपण ऊसाला मध्यम भर दिल्यामुळं आपल्या भांगलणीचा खर्च किंवा निंदणीचा खर्च किंवा खुरपणीचा खर्च निश्चितपणे वाचतो. बघा, एक पिकाची वाढ चांगली होते, उत्पन्न वाढतं, तणांचा बंदोबस्त होतो, पाणी देणं सोपं जातं. कितीतरी फायदे या मध्यम भरीच्या माध्यमातून आहेत. म्हणजे बाळभर, मध्यम भर आणि पक्की भर चार महिन्यामध्ये या तीन भरी होतात. म्हणजे आपण सुरुवातीला जर बीनाशक, तणनाशक असे असणारे काही तणनाशक आहेत त्यावर आपण नंतर व्हिडिओ करणार आहोतच. तर अशी तणनाशक मारली तर मुळातच महिना दोन महिने तण येत नाही, आणि समजा आलं तर बाळभर, मध्यमभर, पक्की भर केली तर भांगलणीचा खर्च कमी होतो, निंदणीचा खर्च कमी होतो, खुरपणीचा खर्च कमी होतो आणि आपणाला मुळातच हा शेतीवरचा जादा होणारा खर्च, रोजगारी तर मिळत नाही, त्यामुळं शेतीवर जादा होणारा खर्च हा आपणाला कमी करायचा आहे किंवा खर्च होताच कामा नये अशा पद्धतीनं आपणाला काय करावं लागेल, शेती करावी लागेल.
शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आपणास निश्चितच आवडलेला असेल. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमच्या शाळा एके शाळा या चॅनलवरील नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन आपणाला मिळत राहील. या चॅनलवर जसं आपलं शेतीचा प्लेलिस्ट आहे तशाच प्रकारे विद्यार्थ्यांच्या शिष्यवृत्तीचे आहेत, उच्च शिक्षित विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ आहेत, लहान मुलांसाठीचे खेळाचे, गाण्याचे, गोष्टींचे, मौलिक थोरांचे मौलिक विचार या प्रकारचे व्हिडिओ आहेत. त्यामुळं आपला व्हिडिओ, सर्व प्रकारचे व्हिडिओ चॅनलवरील जरूर पाहावेत. आपल्या शेतकरी बांधवांना, मित्रांना, विद्यार्थ्यांना जरूर पाठवावेत. निश्चितपणे ते आवडतील. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्ते. Thank you. See you again.